नमस्कार मंडळी, आपल्यासोबत आहेत एक कलाकार जे नवनवीन गाणी आपल्या यूट्यूब चॅनलवरती घेऊन येत आहेत. दादा, आपलं संपूर्ण नाव?
नमस्कार, माझं नाव साईराज मनोहर शिंदे.
दादा, आपण आपले गाणं आलं आहे एक किंवा अजून एक दोन तीन गाणी आहेत, आपल्या चॅनलचा परिचय आणि या गाण्याबद्दल आपल्याकडून जाणून घ्यायला आवडेल.
आजच रिसेंटली म्हणजे आज शनिवार, आजच नवीन गाणं आलं आहे यूट्यूबवर, साईराज शिंदे ऑफिशियल चॅनलवर राधाकृष्ण प्रेमगीत आहे. सर्वांनी नक्की जाऊन आवर्जून पहा आणि चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.
खूप छान. असे नवनवीन कलाकार आणि जे स्वतःच्या हिमतीवरती गाणी घेऊन येत आहेत आणि यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. खूप छान वाटलं दादा आपल्याला भेटून. आपण नमन कलेमध्ये सुद्धा काम करताय आणि त्याबद्दल आपण काय सांगाल? कधीपासून सुरुवात केली आणि कसा हा झाला प्रवास?
सुरू म्हणजे आता मी पण नवीन नवीनच शिकत आहे आता. आमचं नमन आहे नवयुग नाट्य नमन मंडळ मुंबई. आमचे मुंबईमध्ये एक नमन आहे, ते आता मी सध्या करतो आणि नवीन आता गाणी पण सुद्धा स्टुडिओमध्ये करतो. आता नवीन येणाऱ्या काळात गाणीसुद्धा आणि नमनसुद्धा 100% करणार.
खूप छान. आपण गीतकार म्हणून आलात. आपल्या गीतामधून म्हणजे आपल्या लेखणीतून पहिलं गाणं आपण कोणतं केलं होतं?
गीतकार म्हणजे सांगायचं म्हणजे पहिलं गाणं मी एक गवळण दिली होती, राधाकृष्ण प्रेमगीत, ती प्रगती भडवळकर चिपळूणची आहे, तिने म्हटली होती. त्याच्यानंतर मग हळूहळू मी आमचे गोपाळ करंडे आहेत त्यांच्याकडनं शिकून मग हळूहळू पुढे लिहित गेलो आणि तो चालू आहे.
खूप छान. आपल्याकडून प्रेरणा घ्यावी एवढी खूप जास्त म्हणजे खूप उत्साह वाटतोय की असे नवनवीन कलाकार आपल्या कोकणातले घडायला हवेत. गीतकार म्हणून घडताय तुम्ही, त्याबद्दल आपल्या सर्वांचं खूप खूप शुभेच्छा देतो. दादा, आपलं गाव कोणतं आहे?
माझं गाव देवरुख.
देवरुख, प्रॉपर देवरुख का?
हो, देवरुख.
ओके. आधी गावी होतात की मुंबईला स्टार्ट
हो, आधी गावी होतो, नंतर मग हल्ली आता 5 वर्ष झाली मी मुंबईमध्ये आहे आणि मुंबईमध्ये आम्ही कोकणातील लोककला नमन म्हणा, गाणी म्हणा आम्ही जोपासतो.
खूप छान छान वाटलं आपल्याला भेटून. धन्यवाद दादा, आपल्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.